गाईस, आता आम्ही चाललो आहे बदलापूरला. गाईस, बघू शकतात, खूप धमाल करणार आहे. दर्शनाला चाललोय बाप्पाच्या. मंडळ उत्सव सोळा दोन हजार चोवीस, फुल धमाल करणार आहे गाईस. बघू शकता, जो माझा मित्र आहे, भेटूया आपण.
तुटला पण तिचा.
गाईस, बघू शकतात.
अरे, नख तुटला हे बघ.
गाईस, बघू शकतात, नख तुटलेला आहे त्याचा. मुठ्या बघू शकता, हे बघा कसा धावतोय.
आतमध्ये पण मोठा आहे.
लय मोठा आहे गाईस, हे बघा.
हा हर्षद.
किती मोठा आहे मुठ्या.
मी माझी गाडी तुमची.
चालू आहे हर्षद भाऊला भेटायला. तिथून गाडी घेऊन जाऊ आणि त्याला सोडूया आपण रॅबरेलीमध्ये.
लायब्ररी स्टडी करणे.
आता भेटूया परत थोड्या. गाडीमध्ये.
ब्लॉग चालू का?
बघू शकता, आता याला रॅबरेलीमध्ये सोडू दादाला, हर्षद भाऊला. भेटूया पुढे. आम्ही चाललो आहे बदलापूरला. आज बघू शकतात, ट्रॅफिक लय होती तिथं. खूप मजा करूया, भेटूया पुढे. गाडी गाडी आमची कुठली आता
या. गाडी.
गाडी चालवतोय गाईस, बघू शकतात. बघू शकतात, खूप ग- खड्डे तिथं. रोड बनवायला घेतलाय गाईस, वांगणीपासून रोड बनवायला घेतलाय. आता कुठं पोहोचलोय? शेलू क्रॉस केलाय गाईस. वांगणी पोहोचूया थोड्या वेळात, अर्ध्या तासात. आमची वाटत गाडी बंद पडली, आता चालू झाली आहे, बघू शकतात. चला गाईस, बघू शकता, यो लुक मस्त आहे, नजारा भारी दिसतोय. पोचलेलो आहे वांगणी, बघू शकतात आता. वांगणी गाव खूप मोठं आहे. तो पेट्रोल पंप. गेल्या वर्षी आम्ही आलतो इथं, आमचा ब्लॉग आठवत झालता इथं. आता फुल मजा करणार, फुल.
वांगी गाव. आता पुढचा गाव येणार आहे बदलापूर. तिथंच आपण ते त्याच्यामुळे मी गॉगल घातलेला आहे.
बघा बघा.
आमचा भाऊ मी गॉगल नाही घातलाय,
कारण की त्याच्या डोळ्यात खूप माती जाते. बोल ना.
माती जाते ना त्याच्यामुळे मी गॉगल घातलाय.
लढतोय अक्षरशः.
माझ्या डोळ्यामध्ये माती गेलेली आहे, भिजून गेलेली आहे.
तो गाडी चालू ना.
घातलेले घात घातलेले आहे गॉगल.
हो, चालू चालतो का?
बैल आले, बैल आला, बैल आला, बैल आला, बैल आला. बघू शकता तुम्ही, गोरेगाव खूप मोठा आहे आपला. आतमध्ये एंट्री केली का खूप मोठा आहे गोरेगाव. व्ह्यू बघा गाईस, आता हायवे रोड खूप मोठा आहे. टावर बघू शकता, नारळाचा टावर, नारळाचा. अरे आता आपण पोहोचलेलो आहे, आता पोहोचूया बदलापूरला. बघू शकता, जय श्रीराम, जय तुला पाऊस पडणार आहे. आता पोहोचलेलो आहे आम्ही खरवई नाका
सह्याद्री सह्याद्री हॉल, सह्याद्री हॉल.
सह्याद्री हॉल मध्ये पोहोचलेलो आहे. आम्हाला टाइम आहे अजून स्पॉट वर पोहोचायला, खूप टाइम लागल.
मानला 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 याला.
स्कूल कॉलेज आहे गाईस, बघू शकतात.
गाडी बंद पडली का?
आमची गाडी पण बंद बंद पडली. चल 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 पुढे घे, पुढे घे,
थांब रे, थांब थांब.
थांब घेतो भाऊ.
तुझ्या आई आहे,
ट्रॅफिक लागलेली आहे गाईस,
तुझ्या आई घाला.
पाऊस लागलेला आहे गाईस, बघू शकतात.
आता मग
आता मग काय करायचं गाईस, छत्री नाही आता,
छत्री नाही आपल्याकडं, भिजणार आहे आपण, भिजणार आपण.
आता आम्ही भिजणार. खूप मजा करणार गाईस, खूप मजा करणार. काही बघू शकतात.
आह.
आहा आहा, बादल की क्या, आहा आहा, क्या है, क्या मौसम है गाईस.
अरे अरे आजारी, अरे आजारी पडणार आपण.
पाऊस लागला बदलापूरला,
आह.
वाट लागा.
चला आता आता पोहोचूया कंपनी. गाईस बघू शकतात, ए बघू शकतात कंपनी लय मोठी आहे. आमच्या बाबाची गणपती इकडे आहे. आमचे पप्पा कंपनीमध्ये कामाला द्या,
हेल्पर हेल्पर
हेल्पर नाही, गव्हर्नमेंट कंपनीमध्ये कामाला. गाईस आता आम्ही पोहोचलेलो आहे बदलापूरला.
पहिला बघ, साईडला पहिला.
गणवाई मोगरा बघा तुला रे गणवाई मोगरा. ते पाईपलाईनची इथं पाईपलाईन खूप ट्रॅफिक आहे पुढे, गाईस बघू शकतात. आता बदलापूर सोडलाय आम्ही. दुसरा स्टेशन येणार आहे कुठला रे? तीस रुपयाचा हार घेऊया, जाऊया आता. हो गाईस करंजी खातोय गाईस, बघू शकता. जेवता बघा कसा आहे. फायनली आता गाईस आता भेटूया नेरळमध्ये. दर्शन पण झालेलं आहे.
गाडी रोग आलाय का?
आता गाडीला रोग आलाय, आमच्या गाडीला पक्का रोग आलाय. त्या गाडीला गाडीला काहीतरी करा गाईस तुम्ही, आम्हाला तरी सपोर्ट द्या काहीतरी गाडीला.
नको जाऊ.
हॅलो गाईस, कालचा ब्लॉग मस्त झालेला आहे. कालचा ब्लॉग एंड करायला नाही जमला, आज ब्लॉग एंड करतो. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. पुढच्या ब्लॉगमध्ये पण भेटूया आपण. Bye bye.